तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण boat neck ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग जे आहे तर ते बघणार आहोत. म्हणजे मी फ्रंट आणि बॅक जो आहे तयार केलेला आहे. स्लीव्हजचं जे कटिंग आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मला कमेंट पण अशा आल्या होत्या की boat neck ब्लाऊजसाठी जी बाही कटिंग आहे किंवा त्याची जी मेथड आहे बाही कटिंगची तर ती वेगळी असते का? कारण काय होतं, डीपनेक ब्लाऊजला जो मुंडा आहे तर तो कमी असतो, boat neck ब्लाऊजला जो मुंडा आहे तर तो जास्त असतो. तर त्याची कोणती वेगळी अशी सिक्रेट टीप आहे का किंवा सिक्रेट मेथड आहे का बाही कटिंगची, तर मला कमेंट आल्या होत्या. तर या कमेंटवरती जो व्हिडिओ आहे आपला आजचा असणार आहे. तर आता हे बघू शकता, मी फ्रंट आणि बॅक जो आहे आपला boat neck ब्लाऊज आहे. फ्रंट मी डीप ठेवलेला आहे, बॅक मी boat neck ठेवलेला आहे. आणि याचं जे बाही कटिंग असतं तर एकदम सिम्पल बाही कटिंग असतं. जसं आपण डीपनेक ब्लाऊजला कटिंग करतो बाही, तशीच आपण boat neck ब्लाऊजला सुद्धा करायची आहे. आता या boat neck ब्लाऊजसाठी मी तीन इंचाची जी स्लीव्ज आहे तर ती तयार करणार आहे, इथं कट करणार आहे. सो इथे मी अस्तरवरती डायरेक्ट तुम्हाला कटिंग जे आहे दाखवणार आहे. एकदम सिम्पल कटिंग आहे. जसं मी नेहमी तुम्हाला स्लीव्ज कटिंग सांगतो तर त्याच पद्धतीची ही जी स्लीव्ज कटिंग आहे आपण बघणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण फोर फोल्ड असं करून घ्यायचं आहे अस्तर. आता तीन इंचाची मला बाही इथं रेडी करायची आहे. सो मी यामध्ये एक इंच जे आहे मार्जिन ॲड करणार आहे. तर चार इंचावरती आपल्याला इथं बाहीची जी उंची आहे तर ती टाकायची आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त ठेवू शकता. तर याच पद्धतीने याच मेथडने तुम्ही सेम बाही कटिंग जी आहे ती करू शकता. तर वेगळी कोणतीही ट्रिक किंवा टिप्स यामध्ये वापरायची नाही. नॉर्मल आपण बाही कटिंग कशी करतो डीपनेक ब्लाऊजसाठी तशीच boat neck ब्लाऊजसाठी आपल्याला तयार करायची आहे. आता हे जे ब्लाऊज आहे तर ते साडेआठ इंच म्हणजे चौतीस साईजचं ब्लाऊज आहे. इथं बघू शकता साडेआठ प्लस दोन इंच माझं जे आहे एक्स्ट्रा मार्जिन ते शिल्लक राहते. आता त्याच हिशोबाने आपण ही जी स्लीव्ज आहे तर ती कट करायची आहे. आता छातीचा आपल्याला इथं चौथा भाग घ्यायचा आहे. तर छाती जी आहे चौतीस आहे, सो आपल्याला इथं चौथा भाग घ्यायचा आहे साडेआठ इंच प्लस त्याच्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा इंच मार्जिन जे आहे ॲड करायचं आहे. कारण काय होतं बऱ्याच वेळेला स्लीव्ज लावत्यावेळी स्लीव्ज जे आहे कमी पडू नये यासाठी आपण अर्धा इंच जे आहे एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आता इथं छाती छातीचा चौथा भाग मी साडेआठ इंच घेतला, छाती चौतीस आहे. त्याच्यानंतर अर्धा इंच यामध्ये मी मार्जिन ॲड करून घेतलं. तर हे बघू शकता. आता त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे की अडीच इंच खाली इथं घ्यायचं आहे. आता ही जी स्लीव्ज आहे तर ती एकदम शॉर्ट स्लीव्ज आहे, तीन इंचाची आहे. पण जर तुम्ही चार इंचाची किंवा साडेचार इंचाची किंवा पाच इंचाची किंवा दहा इंचाची जर स्लीव्ज तयार करत असाल तर शेपसाठी तुम्हाला नेहमी तीन इंचच घ्यायचं आहे. आणि जर स्लीव्ज जे आहे एकदम शॉर्ट असेल म्हणजे तीन इंच असेल किंवा अडीच इंच असेल तर तुम्हाला इथं अडीच इंच जो आहे आपल्याला शेप द्यायचा आहे. अडीच इंचावरती आपल्याला बाहीचा जो शेप आहे तर तो द्यायचा आहे. आता इथं मी अडीच इंच घेतलेला आहे खाली. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन सांगतो कारण ते ज्या स्लीव्ज असतात तर त्याच्या चार साडेचार असतात. तर ही जी स्लीव्ज आहे तर ती कमी आहे, सो मी इथं अडीच इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर फिटिंगसाठी आपण दोन इंच आतमध्ये घ्यायचं आहे आणि अशी क्रॉसमध्ये आपल्याला लाईन इथं मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतर तीन पॉईंट आपल्याला काढायचे आहे दीड दीड इंचावरती. आता मी परत सांगते, हे जे माप आहे तर ते लहान आहे, सो आपण दीड दीड इंचावरती तीन पॉईंट काढलेले आहेत. पण जर माप मोठं असेल तर तुम्हाला दोन दोन इंचावरती पॉईंट जे आहे ते काढायचे आहे. दाखवल्याप्रमाणे बाहीचा जो आकार आहे आपल्याला अशा पद्धतीने द्यायचा आहे. एकदम परफेक्ट शेप निघतो, कुठेही चुकत नाही, एकदम परफेक्ट निघतो.
आता त्यानंतर बॉटमला जे आहे आपण हात रुंदीचं माप टाकायचं. आता हात रुंदी जे आहे साडेसहा इंच आहे, साडेसहा प्लस दोन इंच, दोन इंचसुद्धा आपण मार्जिन ॲड करायचं आहे हात रुंदीमध्ये सुद्धा. आणि अशा पद्धतीने जी स्लीव्ज आहे तर ती आपण कट करत आहोत डायरेक्ट अस्तरवरती. तर कोणतंच वेगळं जे मार्जिन आहे किंवा मार्किंग आहे किंवा कोणती ट्रिक आहे अजिबात नाही. सेम आपण डीपनेकला वापरतो तसेच आपण बोटनेकला सुद्धा बाही कटिंगला हे जी सेम आहे तर ती करायची आहे, एकदम व्यवस्थित बसते. तर व्हिडिओ जो आहे एकदम कंप्लीट शेवटपर्यंत बघा, कारण कुठेही व्हिडिओ जो आहे मी कट केलेला नाही किंवा स्किप केलेला नाही, कंटिन्यू जो आहे व्हिडिओ एकदम चालू आहे. तर आता आपलं हे बघा अस्तरवरती आपण असं कटिंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मेन कापडावरती आपण हे जे कटिंग आहे बाहीचं करून घ्यायचं. तर साईडला आपल्याला जोड लावायला लागणार आहेत, कारण आपली जी धडी आहे काट आहे तर ते छोटे आहेत. सो साईडला आपल्याला एकदम थोडं थोडं जॉईंट जे आहे तर ते करून घ्यावं लागतं. आता स्लीव्हसाठी इथं मी जे जॉईंट आहे तर ते काढत आहे इथं. तर दोन्ही स्लीव्हजला आपल्याला दोन्ही साईडला जॉईंट लावावे लागणार आहेत. आता सगळ्यात आधी आपण हे जॉईंट लावून घेऊयात. तर आता हे बघा दोन्ही स्लीव्हजला मी जॉईंट लावून घेतलेला आहे दोन्ही साईडला. आता आपण इथं स्लीव्ज तयार करणार आहोत. आणि आता मी जसे स्लीव्ज कट केलेले आहे अस्तरवरती तर तुम्ही बघितलं असाल की मी फ्रंट मुंड्याचा शेप अजून स्लीव्जला दिलेला नाही. तो जो फ्रंटचा शेप आहे स्लीव्जचा तर तो मी ज्यावेळी अटॅच करत असतो तर त्यावेळीच मी जो शेप आहे तर तो देत असतो. आता हे बघा मला तीन इंचाची स्लीव्ज तयार करायची आहे. सो मी तर साडेतीन इंचावरती एक मार्क केलं. त्याच्यानंतर आपण अशी टिप मारून घ्यायची. मेन कापडाच्या सरळ बाजूवरती आपण अस्तरचा हा भाग ठेवायचा आहे. त्याच्यानंतर अस्तर जे आहे आतल्या साईडला पलटी करायचं. चारी बाजूने आपल्याला याला टिपा मारून घ्यायचे आहेत. एक्स्ट्राचं सगळं कापड आपल्याला कट करायचं आहे दोन्ही स्लीव्हचं. तर आता हे बघा तर प्रॉपर आपली तीन इंचाची इथं स्लीव्ह जे आहे तयार होते. वरती शोल्डरमध्ये अर्धा इंच आपलं स्लीव्जमध्ये जातं. त्याच्यानंतर तीन इंचाची प्रॉपर स्लीव्ज जी आहे आपली तयार होते. तर दुसऱ्या स्लीव्जला सुद्धा सेम आपण हेच मेथड जे आहे वापरायचे आहे.
तर आता हे बघू शकता मी दोन्ही स्लीव्ज जे आहेत तर त्या रेडी केलेल्या आहेत. आता आपण boat neck ब्लाऊजचं फिटिंग पण बघणार आहोत, कारण boat neck boat neck ब्लाऊजमध्ये सुद्धा भरपूर असे प्रॉब्लेम्स येतात फिटिंग करते वेळी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, बॉटमला फ्रंट पार्ट जो आहे आणि बॅक पार्ट जो आहे एकदम लेवल करायचा आहे आणि त्याच्यानंतरच मग जे शोल्डर आहे तर ते जॉईंट करायचं आहे. तर बऱ्याच वेळेला आपण काय करतो की डायरेक्ट शोल्डर जोडतो आणि फिटिंगच्या वेळेला कमी जास्त होतं खाली बॉटमला कापड. तर तसं न करता आपल्याला पहिल्यांदा बॉटमला सेम करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर शोल्डर जोडायचं आहे. आता एक्स्ट्रा जे शोल्डर आहे तर ते पूर्ण कट करायचं दोन्ही एकत्र ठेवून. आणि मी सरळ बाजूने शोल्डर अजून जोडलं होतं. आता जे ब्लाऊज आहे तर ते उलटं करायचं. उलट्या ब्लाऊजवरती आपल्याला अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती टीप मारायची आहे, एकदम लॉक करायचं आहे आपल्याला शोल्डर. जर एक्स्ट्रा शोल्डर कुठेतरी राहत असेल एका साईडला किंवा दुसऱ्या साईडला तर ते एकदम लेवल करून घ्यायचं. त्याच्यानंतर फ्रंट आणि बॅकचा मुंडा स्लीव्ज लावायच्या अगोदर आपण व्यवस्थित तो लेवल करून घ्यायचा, त्याच्यानंतरच मग आपण जी आपली स्लीव्ज आहे तर ती लावून घ्यायची आहे. आता इथं बघू शकता स्लीवचा सेंटर पॉईंट काढला, त्याच्यानंतर फ्रंट जो आपला शेप असतो स्लीवचा तर तो दिलेला आहे मी शिवत्या वेळेस तो शेप जो आहे मी देत असतो. त्याच्यानंतर अशी अशा पद्धतीने आपण स्लीव जी आहे लावून घ्यायची आहे. आता हे बघू शकता कुठेही आपली स्लीव जी आहे अजिबात कमी वगैरे पडलेली नाही. तर मला कमेंट पण आली होती की तुम्ही बाही जी आहे आम्हाला अटॅच करून दाखवा की कमी पडते की नाही, की व्यवस्थित बसते. तर आता हे तुम्ही बघू शकता स्लीवसुद्धा आपली एकदम परफेक्ट अशी अटॅच झालेली आहे. त्याच्यानंतर सरळ ब्लाऊजवरतीच आपण काय करायचं आहे, सरळ बाजूनेच एकदम काठाला टीप मारायची आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्राचं सगळं कापड कर कट करायचं. त्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा सेम मेथड आपण इथं वापरायची आहे. सेंटरला आपण इथं कट्स दिलेला आहे. त्याच्यानंतर फ्रंट साईडचा जो शेप आहे आपण बाहीचा आपला कट केलेला आहे. त्याच्यानंतर दाखवल्याप्रमाणे जी बाही आपण ह्या ब्लाऊजला जी आहे जोडून घ्यायची आहे आणि कुठेसुद्धा कमी जास्त जे आहे अजिबात होत नाही. जसं की तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओ अजिबात मी इथं स्किप केलेला नाही किंवा कट केलेला नाही, कंटिन्यू व्हिडिओ जो आहे एकदम चालू आहे. आता हे बघू शकता तर दोन्ही साईडच्या ज्या बाही आहेत मी इथं जोडून घेतलेल्या आहेत. आता ब्लाऊजच्या सरळ बाजूनेच आपण दुसऱ्या सुद्धा साईडला एकदम काटोकाट टीप मारायची, एक्स्ट्राचं कापड कट करायचं, ब्लाऊज आहे उलटं करायचं. उलट्या ब्लाऊजवरती सुद्धा आपण इथे एक दापटीप द्यायची आहे, ती सुद्धा किनाऱ्याला आपल्याला डा दापटीप जी आहे तर ती द्यायची आहे. त्याच्यानंतर फिटिंगची आपल्याला मापं इथे टाकायचे आहेत. आता हात रुंदी जी आहे साडेसहा इंच आहे, छाती साडेआठ इंच आहे, कमर जी आहे तर ती सात इंच आहे, इथं बघू शकता. आणि आपलं जे ब्लाऊजचं फिटिंग आहे एकदम असं प्रॉपर असं आलेलं आहे आणि एका सरळ रेषेमध्ये आपलं जे ब्लाऊजचं फिटिंग आहे आलेलं आहे. आणि हे boat neck ब्लाऊज आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील boat neck ब्लाऊज फिटिंग करताना तर तुम्ही या पद्धतीने जे आहे boat neck ब्लाऊज फिटिंग करू शकता. तर सेम दुसऱ्या बाजूला पण आपण असंच फिटिंग करून घ्यायचं आहे. फक्त मापं टाकताना आपण काय करायचं आहे की आपली जी आयची पट्टी आहे तर ती आय पट्टी सोडून आपण आपल्या छातीचं माप आणि कमरेचं माप टाकून ब्लाऊजचं जे फिटिंग आहे तर ते करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.